Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भाजप पदाधिकारी निलेश सातपुते यांच्यावर केडगावमध्ये पठारे टोळीकडून हल्ला. आज सोमवारी 9 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास केडगावमधील भाजप पदाधिकारी निलेश सातपुते यांच्यावर पठारे टोळीकडून केडगाव रंगोली चौकाच्या परिसरात हल्ला करण्यात आलाय. जागेच्या वादातून हा हल्ला झाला. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदरची घटना घडल्यानंतर अहमदनगर पोलीस आणि भाजप पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यात निलेश भाऊसाहेब सातपुते यांचे दोन्ही पाय फ्रॅक्चर आहेत. निखिल बाळासाहेब सातपुते यांच्या पाठीवर आणि हातावर मुकामार लागलाय. गणेश मुगाची कोतकर यांच्या कपाळावर आणि पायाला मुकामार लागलाय. अर्चना निलेश सातपुते यांच्या पाठीस मुकामार लागलाय. सुनीता बाळासाहेब सातपुते यांच्या उजव्या हाताला मुकामार लागलाय. अशा प्रकारे संबंधित जखमी झालेले आहेत. हल्लेखोरांचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
आपली जी जागा आहे आईच्या नावावर माझ्या, तिथं अनधिकृत बांधकाम करून विजय मोहन पठारे, राजेंद्र मोहन पठारे, प्रशांत बारसकर, मोहन पठारे, अजून इतर साथी त्याचे, परत सिद्धार्थनगरचे विजय पठारे, हे म्हणजे गँगवार यांचे ते अनलिगली तिथं अवैध कामं करतात. ती चुलती समजून सांगायला दिली, हे व्यवहार आपल्या जागेचा नाही. वाद ते जागेचंच होतं, ऑफिसचं नाही. त्या ऑफिसचं काम बंद केलं तर ती जागा आमच्या ताब्यात आहे. ती चुलती सांगायला दिली ती त्यांनी भॅड करून 20-25 जण बाहेरचे लोक बोलून भॅड हल्ला केलेला आहे त्यांनी. महिलांना पण मारलं त्यांनी. प्रशासनकडे आता जे SP साहेब आले, ते SP साहेबांना सांगितलं मी. त्याच्या घटना घडायच्या आधी एक घंटा पण आधी इंटिमेशन दिली ती प्रशासनाला. प्रशासन आपलं लवकर आलं नाही, ते आता आम्हाला कळालं आहे. आता आमची जी प्रोसिजर SP साहेब आले, मी त्यांना सांगितलं. सदरच्या 4 आणि 5-6 जण जखमी झाले, 6 त्यांनी रॉड, तलवारी, चाकू, बंदुक्या अनलिगली ॲम्ब्युलन्स आणून त्याच्यात लोक आणले मारायला. भ्याड हल्ला झाला सर. ॲम्ब्युलन्समध्ये लपून ठेवले ते माणसं, हत्यारं वगैरे ते ते सगळे त्याला SP साहेबांना दिलं मी ते फुटेज वगैरे सगळे, ते गाड्या आणल्या.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24.
Nagar news 24ला सबस्क्राईब करा.